नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूला लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यात आज बंजारा समाजाने आरक्षणाच्या मागणीसाठी जोरदार पाऊल उचललाय. तहसीलदार नरसिंग जाधव यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देत गोर बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार अनुसूचित जमाती अर्थात एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावे अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. सरकारने नुकताच हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी शासन निर्णय काढलाय. पण बंजारा समाजाचे देखील नोंद या गॅझेटमध्ये असूनही महाराष्ट्रात त्यांना न्याय दिला गेला नाही असा प्रश्न समाजाने उपस्थित केलाय. आंध्र प्रदेशात बंजारा समाजाला एस टी तर कर्नाटकमध्ये एस सी मान्यता मिळाली आहे. मग महाराष्ट्रातील समाजाला आरक्षण का नाकारले जाते असा थेट सवाल आज चाकूरमधून सरकारला करण्यात आलाय. समाजाच्या नेत्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की जर सरकारने तातडीने निर्णय घेतला नाही तर समाज संघर्ष समितीच्या मार्गदर्शनाखाली रास्ता रोको आंदोलन, धरणे आंदोलन, जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आणि शेवटी मुंबईच्या आझाद मैदानावर पांढरे वादळ उसळणार आहे अशी माहिती दिली आहे. चाकूर तालुक्यातील या निवेदनाने आता बंजारा समाज राज्यभरात मोठ्या चळवळीची तयारी करत असल्याचं स्पष्ट झालंय. चला तर मग पाहूयात या संदर्भात सविस्तर बातमी.
ये ले रहती है.
आपलं तू आपलं मग करतोस दोन.
सेवालाल, जय सेवालाल, जय संविधान, जय भारत, जय संत रामराव बापू, जय वसंतराव नाईक. हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाज हा एस टी आरक्षणामध्ये त्याची नोंद आहे, परंतु महाराष्ट्र शासनाने आत्तापर्यंत आमच्या बंजारा समाजावर अन्याय करून तो व्ही जे एन टीमध्ये आणि ओ बी सीमध्ये प्रवर्ग केलेला आहे. आमच्या बंजारा समाजाची जी काशी म्हणतात ती पोहरादेवी, त्या पोहरादेवीपासून जी आमची महाराष्ट्राची संघर्ष समिती वरून जो आदेश आम्हाला मिळेल त्या आदेशाचं पालन करू. आणि आज आम्ही मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना आज आम्ही चाकूर तालुका संघर्ष समिती बंजारा यांच्या वतीने आम्ही हे निवेदन देत आहोत. जर विचार केला तर तेलंगणामध्ये आमचा बंजारा समाज एस टीमध्ये मोडतोय, आज कर्नाटकमध्ये आमचा बंजारा समाज एस सीमध्ये आहे, तर महाराष्ट्रातल्या सर्व बंजारा समाजांना तुम्ही दुसऱ्या जातीमध्ये का प्रवर्ग केलात? तर आमची एकच मागणी आहे सरकारकडे की हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला एस टी आरक्षणामध्ये तुम्ही आमची नोंद करून घ्यावी आणि आमच्या सगळे सोयऱ्यांना प्रत्येकांना सरसकट हा एस टीचा जातीचा प्रमाणपत्र देऊन त्याची नोंद करण्यात यावी.
हैदराबाद गॅजेटमध्ये आदिवासी अशी नोंद अ, आहे. त्या आधारावर बंजारा समाजास एस टी प्रवर्गात सामील करण्यात यावे व त्या सर्व सवलती बंजारा समाजात देण्यात याव्या, अशी ठाम भूमिका बंजारा लमानी एस टी आरक्षण संघर्ष समिती चाकूर ता- तालुका करत आहे.
बंजारा समाज हा हैदराबाद गॅजेटमध्ये पेज अ, पेज नंबर तेवीस या चोवीस या पेज नंबरवरती की आमचा हा समाज हा मूळ लमानी बंजारा हा एस टीमध्ये नो ऑलरेडी नोंद आहे आणि जो आमचे जे सगळे सोयरे आहेत ते हैदराबादमध्ये जे येतात, जे तेलंगणामध्ये आहेत, जे आंध्रामध्ये आहेत, ते मूळ हा एस टीमध्ये येतो आणि आम्ही जो हैदराबाद गॅजेटमध्ये आमची ऑलरेडी ही नोंद आहे. ज्या गोर जय संविधान, जय सेवालाल.
सेवालाल महाराज की जय.